पाया टाकला आबासाहेबांनी, पद्धतीने समजून बांधली आम्ही.
हा. मग आता बाबासाहेबांनी काय केलं?
बाबासाहेबांनी तरी आम्हाला अजून तोंड बी जाऊन नाही, अजून तोंड बी जाऊन नाही.
निवडून आल्यापासून इकडे नाही सर.
वर्गण काढायची, उभा करायची आणि त्याचं 20-25 हजारला घर जाळायचं.
पैसे.
म्हणून आम्ही 2 लाख निधी दिलाय.
हा हा
ते आता खरं जर सांगायचं उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो, माहेरच्या लेकीला 2 लाख जसा हुंडा दिलाय, त्या माहेरच्या लेकीला तोंड तर दावाय पाहिजे होतं माहेरला येऊन, ते लागलीच गेले सासरला, अजून परत आली नाही.
हा. हा. हा.
काय करायचं?
त्याने पंक्चरच दुकान होते सुरुवातीला ते दादा लवटे.
कोणाचं? बर. हा
ज्यावेळी दादा लवटे 12वीला होते त्यावेळी त्यांचं वडील वारल्या. संघर्षातनं नेतृत्व तयार झालेलं आहे, संघर्षातनं तयार झालेलं, त्यामुळे प्रत्येक गोष्टी जाणीव आहे त्या माणसाला.
हा हा हा. आई वडील काय करतात त्यांचे?
ऊस तोडी त्या सांगोलच्या कारखान्यावर ऊस तोडलाय त्यांनी स्वतः.
आई वडील.
बाबासाहेबांनी आमचं काय केलंय विचारच करत नाही.
बर.
त्यासाठी काय आता पळून तर काय उपयोग आहे? आता पळाले की आतापर्यंत गुडघं वाकडं होस तर.
शेकाप नाही तुम्ही पहिलं?
हा, पहिले क्लिअर कटर आहे, कटर आहे.
कधीपासून शेकापमध्ये होतो?
सुरुवातीपासून आज्या पंजापासून.
बर.
आमदार जसं संपलं तसं ह्यांनी काय बाबासाहेबांनी म्हणजे विचारच केला नाही.
बर.
आली कोणीकडे गेली कोणीकडे, त्यांचं आलो बंगल्यावर तर बघू उद्याला चला, मग बघतच बसायचं म्हणलं.
हा हा हा.
कोणी असू द्या ना डाळे असू द्या, त्यांचं आमचं काही देणं घेणं नाही.
का?
आम्हाला कामाचा माणूस एकदम म्हणजे सोन्यातलं सोन्याचा हिरा असा तडफदार नेतृत्व दादासाहेब लवटे आम्हाला आता गावलेला आहे.
हा. हा. हा.
त्यामुळे आम्ही खंबीरपणे इथली लहान थोर मंडळ, महिला वर्ग पूर्ण पूर्ण निष्ठावंत 100% दादासाहेब लवटेंना विजय देऊ.
हा. थोडं. हा. आता समजा निवडणूक चालू.
पडलं जरी असलं तर लोकांचं पडे का असलं तरी सुद्धा लोकांच्या अडचणी बापू मिटवतात एका फोनवर नसते.
हा.
त्यामुळे सत्य असून बाबासाहेबाला कोणाचीच अडचण मिटवता आली नाही.
हम्म
त्यांच्यात शेकापमध्ये दोन दोन पिढ्या गेलेल्या माणसांनी सुद्धा अडचण मिटवता आली नाही.
हम्म
बापूंना आता जरी फोन केला, बापू अशी अशी अडचण आहे, तरी ती बापू फोनवर विषय मार्गी लावते.
बर.
त्यामुळे बापूंचा विषय वेगळा आहे आणि बापूंचं दादा लवटे हे उभा आहेत आता, त्यामुळे बापूंच्या नावाखाली दादा लवटे इथं 4 ते 5 हजार लीडनं निवडून येणार आहे.
हा. हम्म. आता बाबा हा.
मी बाबासाहेबाला मतदान केलंय, 2 पिढ्या बापूला गेले, पण आता मी गेले 1.5 वर्षापूर्वी मतदान केलंय बाबासाहेबाला.
कधी? मग काय झालं त्या मधात? काय झालं नाही?
गेलं वाया, काय केलं नाही.
का? हा
बाबासाहेबात आबासाहेबाचं एक तिळभर म्हणजे काळी मात्र सुद्धा गुण नाहीत.
हा.
कसं आहे, आज जवळजवळ लेकीला हुंडा दिले काम झालंय.
हा हा.
इथनं या वाडीतनं 2 लाख रुपये निधी दिलाय बाबासाहेब देशमुखला, आमदारला.
आमदारलाच. हा
आमदारने देते ते माणसांना, पण आमदारने आमचे युवकांनी सगळे दिलाय.
हा
पण आता सगळे शेप दिले बाबा, रस्ता किंवा कुठली काय अडचणी असतील सगळं मार्गी लावून आपण टाकू.
हा. गरीब घरातला मग तिथं कसं चालायचं पोरगं इथं?
गरीब घरातला आहे पण माणूस स्वभावानं यंग पोर आहे, परत 24 ते 25 26 वर्षाचा पोरगा आहे.
हा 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 हा.
तो सगळ्याला धरून किंवा स्वभावानं आता तरी कॉल केला, कोणी बारक्या पोरानं तरी कॉल केला तर तो फोन घेऊ शकतो.
हा. बर.
मी स्वतः इथला या वाडीतला शेकापचा पुरोगामी युवक संघटनेचा अध्यक्ष आहे.
बर, हा.
काय पर आपल्या नीतीला मान्य नाही.
हा. काय मान्य नाही?
हे शेकाप पक्ष जवळजवळ आता आमच्या आजाचं, पंजाचं, वडिलाचं, आमचं, आमच्या पोरांचं मतदान आता व्हायची वेळ आली, तरी सुद्धा इथं काय सुद्धा इतिहास घडलेला नाही.
हा. हा. हा.
काय त्यामुळं कुठं तर आता बदल करायचा आहे.
हा. हा.
आता नवीन नेतृत्व गावलेलं आहे आम्हाला, दादासाहेब लवटे, बाळू बंडगर.
हा. हा.
त्यामुळे इथलं आता 99% म्हणजे सर्वच वाढीतल्या नवीन जे युवक आहेत त्यांनी 99% आता बदल झाला.
हम्म. हा.
एक ही कुठलं काम झालं नाही.
पायाच नुसता टाकून दिला तुम्ही.
बर, हा.
कुठलं काम तुम्हाला कुठलं दिसतंय बाबा इथं? दावा कुठली पेयच्या पाण्याची सोय कुठली काय? ही शाळा गळती, पाऊस आला तर त्याच्याकडे कोणी लक्ष नाही, काय नाही.
हा. मग जात ना तुम्ही आमदारकडे ते?
आमदारकडे जाऊन आमदारनं चर्चा तर करायला पाहिजे आमच्या संघ आल्या.
हा.
काय सुद्धा करत नाही त्यांना काय.
अहो निवडून नेता असू द्या, जुना असू द्या, काय बी असू द्या, आम्हाला नवीन पोरं गावला, पोरे मागं आम्ही जाणार आहे.
बर, जा, तुम्ही जाणार, बाकी सगळे जातील या.
हा, सगळी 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 हाई काय 85 घरात माणूस आहे, हे पुतण्या आहे समजा माझं.
हा. बर, हा.
85 माणूस आहे घरात, एक सुद्धा जात नाही कुठं बदलून.
हा. इकडे येऊन.
आम्हाला लवट्याचं पडत नाही तुम्हाला, लवट्या पडत नाही 100% आम्ही आता लिहून देतो तुम्हाला.
हा. परत दर्शको नमस्कार. सध्याला जिल्हा परिषदेचा रणसंग्राम चालू आहे आणि त्याच अनुषंगानं आपण वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन नेमकं लोकांच्या अडचणी, संपर्क आणि लोकांमध्ये असलेल्या जनतेमध्ये काय कौल आहे हे खरं जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. त्याच अनुषंगानं मी आता सांगोलमधल्या महूद गटामध्ये असलेलं कटफळ या गावातील दुधाळवाडी एक वाडी वस्ती आहे आणि त्या वाडी वस्तीवरती मी आलोय. खरं तर या बाजूला बघितलं तर जिल्हा परिषदेची वाडी वस्तीवरती शाळा आहे आणि आज खरं तर झेंडा उंचाच्या निमित्तानं अनेक नागरिक लोक या भागामध्ये आलेत. खरं तर सध्याला हे सगळं एकूण चालू असलं तरी पण लोकांचं या जिल्हा परिषदेविषयी नेमकं म्हणणं काय चालू आहे, चर्चा काय चालू आहे, तरुण पोरांचं नेमकं म्हणणं काय, खरं तर हे जाणून घेऊया. त्यासोबत खरं तर या भागामध्ये बघायचं तर जिल्हा परिषदेसाठी अनेक मातबर नेते या भागामध्ये सध्याला रणांगणामध्ये आहेत. खरं तर सध्या चर्चा चालू आहे शिवसेनेकडून दादासाहेब लवटे आणि शेकापकडून त्यासाठी बाळासाहेब ढोणे ह्या बाळासाहेब ढाळे यांची चर्चा या भागामध्ये सध्याला मोठ्या प्रमाणावरती चालू आहे. पंचायत समितीचे देखील गणित त्याच पद्धतीने असणार आहे. खरं तर हे देखील राजकारण असलं तरी पण ही जिल्हा परिषद सगळ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. शेतकरी कामगार पक्षासाठी तेवढी जिल्हा परिषद महत्त्वाची आहे. शहाजी बापूंचा हा बालेकिल्ला समजला जातोय, खरं तर बालेकिल्ला आहे का? खरं तर या एकूण परिस्थिती लोकांची काय परिस्थिती चालू आहे किंवा लोकांचं नेमकं म्हणणं काय, खरं तर जाणून घेण्यासाठी मी गावामध्ये आलोय. खरं तर कटफळमधलं दुधाळवाडी हे गाव आहे. सुरुवात काकापासून करूया. नमस्ते.
नमस्कार.
काय झेंडा फडकवला काय झालं?
झेंडा फडकवला. हो, झालं की.
बरं, आता झेंडा फडकवला इकडं. इकडे जिल्हा परिषदला कोणा झेंडा फडकवला?
दादासाहेब लवटे.
दादासाहेब लवटे.
हो.
कशासाठी फडकवला त्यांचा?
हम्म?
कशासाठी?
कामाचा माणूस आहे, तरुण आहे, यंग माणूस आहे.
हा. बर.
आतापर्यंत काय कामा बिमाची काय कुठली पेंडिंग पडली होती कामं सगळी.
हा.
आतापर्यंत कुठला रस्ता नाही.
हा.
कॅनेलमध्ये जायची माणसाची अडचण दूर आहे.
हम्म, हम्म.
पाठीसनं उत्तर 2 किलोमीटर अंतर आहे.
हम्म.
इथनं चांगला माणूस न्यायचा झाला तर ड्रेनिंगची किंवा सांगोलपर्यंत तो माणूस मध्ये जीव गुमवायची परिस्थिती बेकार आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आता सध्या चालू आता चालू रस्त्याचं काम म्हणजे हे केलं म्हणून तर आता मुरमीकरण झालं थोडंफार आमच्याकडे येत.
हा, आता पुढचं उमेदवार आहे ते काय सरपंच आहे ते गावचं, त्या महूदचं सरपंच आहे ते पुढचं उमेदवार आहे ते.
हम्म. नाही असतील की सरपंच, सरपंचाचा काही विषय नाही आम्ही, पण हे आमच्या आपल्या इथली तुम्हाला सांगतोय वाडीची परिस्थिती आतापर्यंत कामं कुठली झालेली नाहीत.
हा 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 बर. ते बापू बापून का बरं केलं नाही ते मग?
नाही हो, बापून झाली पण होतं तेवढी झालीच की हो.
शहाजी बापून काय केलं नाही ते काम? हा
पण आता चालू कंडिशन कसं आहे, दादासाहेब लवटेंनी सगळं शब्द दिलेत आम्हाला, आतापर्यंत त्यांचं नव्हतं, पण आता सगळे शब्द दिले बाबा रस्ता किंवा कुठली काय अडचणी असलेल्या सगळं मार्गी लावून आपण टाकू.
हा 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 हा. गरीब घरातला मग तिथं कसं चालायचं पोरगं इथं?
गरीब घरातला आहे पण माणूस स्वभावानं यंग पोर आहे, बरोबर 24 ते 25 26 वर्षाचा पोरगा आहे तो, सगळ्याला धरून किंवा स्वभावानं आता तरी कॉल केला कोणी बारक्या पोरानं तरी कॉल केला तर तो फोन घेऊ शकतो.
हा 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 हा. बर बर.
अशी पद्धतीनं हा संपर्क आहे.
संपर्क आहे मोठा. हा, ते बाळासाहेब काय त्यांचं नाही संपर्क इकडं?
डाळे. हा नाही असतोय संपर्क, पण तसं आपलं कधी आपला त्यांचा असा संपर्क झाला नाही.
आवडी पहिलीच बारी त्याची वारी,
हा बर बर.
ही हा ही तर.
आबा काय म्हणतो, काय म्हणता?
पहिलीच बारी त्याची झाली यायची त्या ढाळ्याची.
कुणाची इथे यायचे?
हा, पहिलीच बारी, येत कधीच नाही आला.
येत नव्हतं इकडे कधी. हा, आणि लवटे साहेब?
लवटे साहेब एकदा दोनदा मी गेले.
हा, संपर्क आहे त्यांचा.
होय, संपर्क चांगला आहे आणि आम्ही पाठिंबा त्याला देणार.
हा, बर.
हा,
मग ते ह्याच्याकडे उभं राहते, बापूकडे उभं राहते.
मग बापू बी आमचाच आहे पहिला, बापू आमचाच आहे पहिला, बापूच्या पाठीमागे यायचं तर त्यांनाच जाणार आहे आम्ही आता.
हा हा बर.
बापू बी आमचाच आहे पहिला, बापू आमचाच आहे पहिला, बापूच्या पाठीमागे यायचं तर त्यांनाच जाणार आहे आम्ही आता.
हा हा बर.
हा, शेकापोला काय आम्ही आज हे बघा ते मागसाला हे पायरी पैसे बघा काय केलं, पदरने केले पायरी पैसे बघा ते वाचून तुम्ही सगळ्या बुकावून सर बदला काय गाडी काय बदला बघा ते वाचून.
शेकाप का बरं नको इथं? हा चला. कोणी केलंय? हा बर. पण हे मंदिर बांधलं की आता त्याने पहिलं.
म्हणजे पाया टाकला आबासाहेबांनी,
हा बर.
आबासाहेबांनी पाया टाकून दिला, ही पदरने समजून बांधली आम्ही.
हा, मग आता बाबासाहेबांनी काय केलं?
बाबासाहेबांनी तरी आम्हाला अजून तोंड बी लावून नाही, अजून तोंड बी लावून नाही,
निवडून आल्यापासून इकडं नाही तर. हा, फिरकत नाही इकडं.
आलंच नाही तर.
बर.
हा,
आता 1.5 वर्षात ह्या काय एखादं उद्घाटन तिथं झालं का इथं आमदार काय त्यांच्या?
काय काय सुद्धा झालं नाही, उद्घाटन नाही, काय नाही.
हा बर.
हा, तर आम्ही काय करणार आता, आम्हाला नवीन पोरं गावलाय तर आम्ही तिथे कामं जर त्यांनी केली तर आम्ही त्यालाच पाठिंबा भरपूर देणार आहे.
हा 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 बर.
आमचे दोन कामं, ही फाळी रस्ता आणि एक फाळी.
हा हा
आमच्या मेंढका आता 40 मेंढकात आमचा बारशीकडून सोलापुराला गेलाय, जगायला गेले ते हिथं आलं की गायवाडी पोचली मेंढर गायला तेवढी अडून तुया फायदा एक सुद्धा जाऊ देत नाही आम्हाला.
हा हा. काल दीपक आबा म्हटलं पाडतो लवटीला आता इकडे येऊन.
आम्हाला लवट्याला पडत नाही तुम्हाला, लवट्या पडत नाही 100% आम्ही आता लिहून देतो तुम्हाला, पडत नाही.
हा, पडत नाही काय झालं तरी.
काय बी उघडलं त्यांनी,
अहो पूर्ण सगळी ताकद आहे, नेता येते त्यांचं, पैसा भरपूर आहे पुढं.
नेता असू द्या जुना असू द्या काय बी असू द्या, आम्हाला नवीन पोरे गावला पोरे मागं आम्ही जाणार आहे.
हा बर.
हा,
तुम्ही जाणार, बाकी सगळे जातील का?
सगळी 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 हाई काय 85 घरात माणूस आहे, हे पुतण्या आहे समजा माझं.
हा. बर, हा.
85 माणूस आहे घरात, एक सुद्धा जात नाही कुठं बदल.
हा. म्हणजे बापूला सोडत नाही तुम्ही?
बापूला सोडत नाही.
पाडले की बापूला आमदार केलं तुम्ही?
मुलगा आमचा मागल्या काळात पडलं बापाचं, काय करा आम्ही एकट्याने देऊन काय करायचं बापू?
हा हा हा.
आम्ही देऊन सुद्धा बापू पडलं एकदा.
बर, ह्या निवडणुकीत कुठं?
आणि कालच्या बारीने कसं बापू आलं? कालच्या मागल्या बारीने, हे मागल्या बारीने.
हा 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 बर, हा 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 हा. आता दीपक आबा सोबत असायला पाहिजे होतं का बापू सोबत इथं? दीपक आपण बापू सोबत असायला पाहिजे होती का?
नाही, दीपक आबा बापू संघ असता तरी मग काय ते झालं असतं, पण दीपक आबांना तकड फाटी वाजायला त्यातून.
हा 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 बर.
हा, म्हणून आम्ही आता दादासाहेब धरला, आम्हाला काहीच नको तिकडं आता.
तुमच्या कटफळमध्ये काय होईल, किती टक्के मतदान पडेल त्यांना?
जरा जास्त पडेल, दादासाहेबला जास्त पडेल.
जास्त पडेल, निवडून येतील.
होय होय होय, 100% आशीर्वाद आहे.
तुमच्यासारख्या लोकांचा आशीर्वाद आहे. ठीक आहे बाबा, आशीर्वाद आहे म्हणते.
हा हा.
दादा नमस्ते, काय नाव?
नमस्ते. विजय दुधाळ.
बर, काय करता काम?
काय नाही, शेती.
मी दुधाळ, मग दुधाळ वाडे का इकडं?
हा, दुधाळवाडी.
हा, काय इकडे जिल्हा परिषद चर्चा काय चालू आहे इकडे, कोण आहे?
काय नाही, दादासाहेब लवटे.
दादासाहेब लवटे का?
हो हो. नाही, इथं काय कामच केलं नाही. बघताय तुम्ही रस्त्याची अवस्था कशाच कुठलं काम आहे?
हा.
एक मंदिर दिलं त्याशिवाय दुसरा एकही कुठलं काम झालं नाही.
पायाच नुसता टाकून दिला तुम्ही.
बर, हा
कुठलं काम तुम्हाला कुठलं दिसतंय बाबा इथं? दावा कुठली पेयच्या पाण्याची सोय कुठली काय? ही शाळा गळती, पाऊस आला तर त्याच्यावर कुणी लक्ष नाही, काय नाही.
हा. मग जात ना तुम्ही आमदारकडे?
आमदारकडे जाऊन आमदारनं चर्चा तर करायला पाहिजे आमच्या संघ आल्यावर.
हा.
काय सुद्धा करत नाही त्यांना काय.
अहो निवडून यायच्या आधी येत होता आमदार, आता येत नाही.
बर, आता ही काय कुणाचा बालेकिल्ला आहे? म्हणजे शेकापचा बालेकिल्ला आहे बापूचा?
शेकापचा बालेकिल्ला 90% होता आणि आता 90% दादासाहेब लवटे शिवसेना.
कसं काय बरं एवढं परिवर्तन झालं इथं?
हा, काय कामच नाही तर काम कुठं आहे?
हा. बर.
एक सुद्धा काम नाही.
हा, आता गरीब आहे.
कुणाला विचारा,
हा, गरीब पोरा मागे जातले लोक.
100% जाणार.
दोन टाइम वाढ आहे का बघा.
बर बर, थांबा तुमचं घेतो पण. हा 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 हा
एक सुद्धा काम नाही हो. काम नाही. रस्त्याची अवस्था बघताय तुम्ही, रस्ता नाही की कुठलं कुठलं शेळ्या मेंढ्यावाली 90% आहे तिथं.
हा हा हा.
आमदाराकडे गेलं पहिलं कस तर चरत होती, आमदाराकडे गेल्यापासून 90% बंद करून टाकलं.
तुम्ही बापून का बरं केला नाही रस्ता हे? बापून का रस्ता केला नाही?
बापू आलं 5 वर्ष, ही 50 वर्षापासून झालं नाही, 5 वर्षात काय होणार लगेच होईल का?
हा हा हा. बर, असं करून बापूला आमदार बिमदार करताय पुढं कसं?
का आमदार करायसाठी तर आता 90% मतदान आहे इथं.
बर बर, हा चालू आहे.
हा, चालू आहे 100% ना.
ठीक आहे, बापूला आमदार करा म्हणते. नमस्ते, कुठं होता पहिला आधी?
नमस्कार. आधी खरं तर सांगायचं झालं तर या ठिकाणी एक नंबर वार्डात हे शेकापचा बालेकिल्ला असा समजला जात होता, म्हणजे गणपतराव देशमुख समजतच होतं.
खरं सांगायला लागतं आपल्या इथं, खोटं नाही चालत. हा. आता हम्म हम्म
पण आता खऱ्या अर्थानं जर सांगायचं झालं तर मी स्वतः इथला या वाडीतला शेकापचा पुरोगामी युवक संघटनेचा अध्यक्ष आहे.
हम्म. बर, हा हा.
काय पर आपल्या नीतीला मान्य नाही हे शेकाप पक्ष जवळजवळ आता आमच्या आजाचं, पंजाचं, वडिलाचं, आमचं, आमच्या पोरांचं मतदान आता व्हायची वेळ आली, तरी सुद्धा इथं काय सुद्धा इतिहास घडलेला नाही काय.
काय म्हणणं आहे? हा. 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 हा.
त्यामुळं कुठं तर आता बदल करायचा आहे.
हा.
आता नवीन नेतृत्व गावलेलं आहे आम्हाला, दादासाहेब लवटे, बाळू बंडगर.
हा. हा.
त्यामुळे इथलं आता 99% म्हणजे सर्वच वाडीतल्या नवीन जे युवक आहेत त्यांनी 99% आता बदल झाला.
हम्म. हा. लोक बापा मागेली शेकापचे.
100% आता दुधाळवाडी 1 नंबर वार्डातनं दादासाहेब लवटे 100% लीड.
हा. बर.
हा,
आता तुम्ही म्हणजे धनगर समाज माणसं, धनगर समाज नाही म्हणती बापूकड.
पूर्ण धनगर. नाही नाही, ही काय समाजावर बघून जमत नाही हो.
हा हा.
ही काय तर विकास घडला पाहिजे. ही वाडी जी आहे ते विकासाच्या मागं, म्हणजे आता तरुण जे नेतृत्व आहे सगळं, हे पूर्ण विकासाच्या मागं जाणार आहे.
हा हा हा. हा. बर.
मग तिथं कसलंही वादळ आलं किंवा वायटोळ आली, कुठलं बामटं जर एखादं आलं तर त्याच्या मागं किंवा त्याला बळी न पडता आम्ही जे विकासाचा कोहिनूर हिरा म्हणजेच दादा लवटे यांना प्रचंड बहुमतानं वाडीतनं लढ देऊ, अशी मी या सगळ्या ग्रामस्थांच्या समोर तुम्हाला विनंती करतो.
हा. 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 जाता तुम्ही आबासाहेबाकडे होता, आता आबासाहेब सर आहे बाबासाहेबांना?
आबासाहेबांचा तसं जर विचार केला म्हटलं तर आम्ही आता लय म्हणजे एकदम लहान आहे.
हा.
काय लहान वयात म्हणजे लहान तोंडी मोठा घास घेणं बरोबर नाही. काय नाही नाही नाही, बाबासाहेबात आबासाहेबाचं एक तिळभर म्हणजे काळी मात्र सुद्धा हे नाही, गुण नाहीत.
पण आबासाहेब सर आहे बाबासाहेबांना? हा. गुन्हा इथं काय? हा.
कसं आहे, आज जवळजवळ लेकीला हुंडा दिले काम झालंय.
हा हा.
इथनं या वाडीतनं 2 लाख रुपये निधी दिलाय बाबासाहेब देशमुखला, आमदारला.
हा. आमदारला. हा.
आमदारने देते ते माणसांना, पण आमदारने आमचे युवकांनी सगळे दिलाय.
मग त्याची काय परत परत केलं नाही?
नाही नाही, इथं गेल्या वर्षी बघा आमच्या भावकीतलंच धनाजी दुधाळ आणि केराबाई दुधाळ त्यांचं निधन झालं ऍक्सिडेंट मध्ये.
हा. हा. हम्म. हा. हा.
एकदम गरीब घराण्यातली ती, अक्षरशः तो माणूस इथनं 2 लाख निधी दिली आहे.
हा हा. हम्म.
साधा घरी येऊन बाबा त्या माणसांना जवळजवळ आता 5 ते 6 मुली आहेत. आम्ही आता प्रत्येक कार्यक्रम आला, प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्या पुरुषने आम्ही 100-200 जेवढे काय तरुण वर्गातनं होतंय मदत तेवढी त्यांना आम्ही मदत देतोय.
हम्म. वर्ग काढतो. हम्म. हम्म हम्म.
तसं जर तसं या बाबासाहेब अजून त्या घराला किंवा त्या मुलींना एवढंच म्हणलं की त्यांच्या शिक्षणाला मी देईल.
हा.
शिक्षणाला आता तुम्ही हित शाळेत मुली आहेत त्यांच्या म्हणजे त्या मुलींना सुद्धा तुम्ही संवाद घेऊ शकता की बाबा बाबासाहेब देशमुख तुम्हाला येऊन किती मदत देऊ शकला.
हा हा.
आणि
आता बाबासाहेब देशमुख करते ती वाढदिवसाची फोन असते म्हणून लोकांचा.
नाही नाही, काय सुद्धा नाही.
हा.
वाढदिवसाला फोन नाही किंवा वाढदिवसाला फोन करून काय आपल्याच खिशातला 1000 रुपये घालवायचं, त्याचा बॅनर लावायचा.
हा. हा.
आज प्रत्येक इलेक्शन आलं का 20-25 हजार घालवलेला माणूस आहे मी.
हा हा
म्हणजे जवळजवळ आमच्या वडिलांनी बी आईने बी 10-15 वर्ष सोसायटीत पद बघलं, पर नको म्हणताना मोहरं ढकलून 15-20 हजाराला काम लावायचे प्रत्येक इलेक्शन आलं त्यांना ते हीच म्हणजे सवय लागून गेलेले.
हा हा हा. आता वर्गणी काढायची निवडणूक लढवायची.
वर्गण काढायची, उभा करायची, त्याचं 20-25 हजाराला घर जाळायचं, पैसे नाही तर म्हणून आम्ही 2 लाख निधी दिला आहे.
हा हा
ते आता खरं जर सांगायचं उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो, माहेरच्या लेकीला 2 लाख जसा हुंडा दिलाय, त्या माहेरच्या लेकीला तोंड तर दावायला पाहिजे होतं माहेरला येऊन, ते लागलीच गेले सासरला, अजून परत आले नाही, काय करायचं?
हा हा हा. बरं, हे परिस्थिती अवघड आहे.
त्यामुळं आता खरंच आम्ही या युवक तरुण जी मंडळ आहे, लहान तोर मंडळ सगळी एक नंबर वार्डातनं ज्या पक्षाला लेट जातंय त्या पक्षाचा आमदार येऊ द्या, ग्रामपंचायत येऊ द्या, 100% झेंडा फडकतो.
हा हा हा. झेंडा फडकतोय. बाळासाहेब ढोणे काय ढोणे ना?
नाही नाही, ढोणे असू द्या ना डाळे असू द्या, त्यांचं आमचं काही देणं घेणं नाही.
डाळे डाळे. हा का?
आम्हाला कामाचा माणूस एकदम म्हणजे सोन्यातलं सोन्याचा हिरा असा तडफदार नेतृत्व दादासाहेब लवटे आम्हाला आता गावलेला आहे.
हा हा हा
त्यामुळे आम्ही खंबीरपणे इथली लहान थोर मंडळ, महिला वर्ग पूर्ण पूर्ण निष्ठावंत 100% दादासाहेब लवटेंना विजय देऊ.
हा. थोडं. हा. आता समजा निवडणूक चालू आहे, ते उमेदवार आहेत, त्यांना तुम्ही फोन लावायचा आता आणि त्यांना म्हणायचं मला एक लय दवाखान्याची अडचण आली, मदत करतील लगेच?
हा, होय होय, लगेच 100% लगेच.
करतील?
आता तुम्ही आता कोणी फोन लावू द्या, आता फोन लावणार आणि लगेच एका 5 मिनिटात गाडी येणार, 100% येणार, 100% विश्वास आहे.
हा, येणार. ही विश्वास आहे लोकांचा, कारण शेतकरी कामगार पक्षाची माणसं आहे ती.
ही काय आपण जातीय किंवा ह्याच्यावर मतदान करायचं नाही, हे आपल्याला विकासासाठी मतदान करायचं.
वर्गण काढून वर्गण काढून ही माणसं ह्या भागातली वर्गण काढून माणसं आजपर्यंत शेकापला मदत करत आली, ती पैसे देत आली ती. पण ज्या पद्धतीने ह्यांची अपेक्षा असते, ह्यांची अपेक्षा काय स्वतःचा परपंच सुधारावं किंवा आम्हाला चार पैसे मागायला मिळावं अशी अजिबात नाही. इथले रस्ते व्हावं, इथला विकास व्हावा, शाळेचे काय कामं व्हावं, इथल्या लोकांना त्या ठिकाणी काय इथल्या अडचणी असतात त्या सुटावत्या. पण तशा पद्धतीचा कोणता सुद्धा विकास या भागामध्ये झाला नाही आजपर्यंत. खरं तर आश्वासनच दिली, म्हणून ही लोक शेकापची माणसं आज त्या ठिकाणी लवटे साहेबांना मदत करणार अशी चर्चा खरं तर बघायला मिळते.
100%.
साहेब नमस्ते.
नमस्कार.
काय चर्चा इथं निबार उठले इथं, काय इथं लवटे साहेबांना काय निवडून द्यायचं?
लवटे साहेबांचं एक नवीन तडफदार नेतृत्व या ठिकाणी आम्हाला लाभलेलं आहे.
मला तर थोडक्यात सांगा, लवटे साहेबांची काय पार्श्वभूमी काय होती, कशी परिस्थिती?
लवटे साहेबांचा हा मुलगा शेतकरी कुटुंबातला मुलगा आहे.
हा
तो माझ्या पाठीमागच्या बॅचचा होता.
हा
त्याने अतिशय चांगल्या प्रकारे अशी सुधारणा केली आणि शेतकऱ्यातून तो एक उगवता असा हिरा या ठिकाणी उमगला आणि आम्हाला त्यांची साथ अतिशय चांगल्या प्रकारे मिळत आहे.
हा हा हा
म्हणून आम्ही दुधाळवाडीच्या तरुण वर्गाने आणि त्या वृद्ध वर्गाने अतिशय जोरदार असं भरपूर असं आम्ही त्यांना प्रयत्न करून या 1 नंबर वार्डातून त्यांना अतिशय मोठ्या मताधिक्यानं इथून लीड देणार आहे.
हा. सरपंचला का बोलू नको?
मोहोळच्या मोहोळच्या सरपंचला का नको?
सरपंच हा डाळे साहेबांचं कसं आहे, आमची त्यांची ओळख पण नाही, कारण त्यांना लहान थोरांना किंवा मोठ्या व्यक्तींना सुद्धा ओळखता येत नाही.
हा. हा.
येतात त्यांची जातात, फक्त आता आम्ही या ठिकाणी उभं राहिलो जिल्हा परिषदेला सदस्याला आम्हाला सहकार्य करा असं म्हणतात, पण त्यांची आणि आमची काय ओळखच नाही ना, त्यामुळे कसं करणार आम्ही त्यांना मतदान?
हम्म. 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 म्हणजे काय विषय येत नाही त्यांचा, येणं जाणं काही नाही इकडं.
काय विषय येत नाही त्यांचा, येणं जाणं नाही, काय नाही.
आणि लवटे साहेबांचं?
लवटे साहेबांचं कसं आहे, आमच्या जवळचा व्यक्ती आहे, त्यामुळे त्यांना जर फोन जर केला तर ते लगेच सांगणार या ठिकाणी या, असं करू आपण, लगेच एका मिनिटात त्यांचा प्रश्न सॉल्व्ह होतोय.
हा. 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 बापून कशी काय उमेदवार दिली बरं? लोक म्हणतील गरीब पोरातलं घरातलं पोरगा आहे, उमेदवार कशी काय दिली ह्यांना?
गरीब आणि श्रीमंत हा त्यांच्याकडे बघायचं नसते, कसं त्या व्यक्तीतलं गुण किती अंगी आहे त्यांच्या, त्याच्यावर अवलंबून असते उमेदवारी.
हा. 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 हा.
त्यामुळे ह्याने आमदार साहेबांनी दादासाहेब लवटे यांना उमेदवारी दिली आहे.
हा. हाय गाव पाठीमागं कसं होईल?
हाय गावात पाठीमागे 90% तर होणार या ठिकाणी, एक नंबर वार्डात.
100% पैकी किती होईल? मग या 7 तारखेला येणार आहे मी गावात, या तुमचीच पहिली बाईट घेणार आहे.
7 तारखेला या, भेट घ्या, अतिशय चांगले तुम्हाला गुलाल भेरू.
ठीक आहे, गुलाल लागेल अशी अपेक्षा करतो लोक या ठिकाणी व्यक्त करते.
हा.
नमस्कार, किती वय?
नमस्कार. 65.
65.
हा, बघितलं की बघायचं की
बर, निवडणुका लय बघितली आधी, आता इथनं पुढे लय बघायचं अजून. आता जिल्हा परिषदला कसं होईल इकडं?
दादासाहेब लवटे.
मग ही सगळी म्हणते म्हणून काय?
नाही नाही, हायच पहिले दादासाहेब लवटे आता म्हणतोय.
हा.
बाबासाहेबनं आमचं काय केलंय विचारच करत नाही.
बर,
त्यासाठी काय आता पळून तर काय उपयोग, आता पळाले की आतापर्यंत गुडघं वाकडं होस तर.
शेकापचा आहे तुम्ही पहिलं?
हा, पहिले क्लिअर कटर आहे, कटर आहे.
बर, कधीपासून शेकापमध्ये होतो?
सुरुवातीपासून आज्या पंजापासून आमदार जसं संपलं तसं ह्यांनी काय बाबासाहेबनं म्हणजे विचारच केला नाही.
बर. बर.
आली कोणीकडे गेली कोणीकडे, तीन आलो बंगल्यावर तर बघू उद्याला चला, मग बघतच बसायचं म्हणलं.
हा हा हा. हा हा.
मग आपलं हाय नवीन आपल्याला तरुण आपल्या कामाशी उपयोगी येईल म्हणून आम्ही त्याच्याकडेच पळायला लागलो.
हा. हा. पण बाबासाहेबांना कशाला सोडायचं आपण मागं? चांगला होतं पोरगं, तरुण होतं.
मस्त होता, पर त्या आमची त्याची ओळखच नाही.
हा, येत नव्हतं कधी इकडं?
यायच म्हणजे भेटच नाही आणखीन. तर दोन बरे आम्हीच जाऊन भेटलो.
हा.
आम्हाला सांगितली तू चला बघू पुण्याला उद्या, ती बघूच म्हणल्यावर ना बघतच बसायचं, काय कामच होत नाही ती.
हा. काय काम नाही ते. बर, म्हणजे आबासाहेबांसारखं काय नाही त्यांच्यावर.
आणि नाहीच काय तर आबासाहेबाच वेगळं, ह्यांचं वेगळं.
हा.
आबासाहेबाच वेगळं होतं. कसं आहे माहिती आहे, कोणाचा जर निरोप आला तर आबासाहेब ऐकून घेत होतं, पण हे ऐकून बी घ्यायला तयार नाही.
हा. बाबासाहेब इकडे काय शेकाप संपवला तर काय इकडं?
संपवलंच तर का राहिलंय, इकडं राखलंच नाही काय.
हा. हा.
हा आली किती आणि गेली किती त्याचा विचारच नाही.
हा.
नेतं धरलं दोन म्हणजे बास झालं, गोरगरीब कोण बघितलीच नाही.
फक्त गावात नेतं धरायचं, सामान्य माणसाला काय विषय नाही इकडं.
गावातलं दोन नेतं झालं की बास झालं, हे विचारच नाही. कुठं आले असतील आणि गेले असतील, बसले असतील जातील उठून, ह्याचा विचारच केला नाही त्यांनी.
हा. हा हा हा. बर बर.
म्हणून आम्ही म्हणलं विचार तुमचा सोडून दिला आम्ही.
हा, माझा बापूकडं, शहाजी बापूकडं.
शहाजी बापूकडे उघडच.
बर, बापू करते काय काम काय?
आता बघायचं दादासाहेबच्या नादान केले बापूने केले नाही, पुढचा पुढं मार्ग.
हा. हा हा हा. बर
आता चालवलं तरी आम्हाला सूचना दिले, मग आम्ही करणारच आहे, त्या पद्धतीने आम्ही जाणार आहे.
बर बर. विश्वास आहे माणसावर.
विश्वास आमचा पुरा आहे त्याच्यावर.
ठीक आहे बाबा, लवटे साहेबांवरती विश्वास आहे, त्यांच्या पाठीमागे आहे म्हणते ते. नमस्ते, काय नाव?
नमस्ते. समाधान खरात.
मोबाईल लय मोठा वापरताय.
लहानच आहे मी, गडी बारका मोबाईल मोठा पाहिजे.
काय असं आहे का? हा बर, काय इकडे जिल्हा परिषद कसं गणित आहे?
वन साइड दादा लवटे.
वन साइड मग सगळी मिळमिळ करून आलाय काय आहे जसं?
नाही नाही नाही, मी बाबासाहेबाला मतदान केलंय.
हा, कधी?
दोन पिढ्या बापूला गेले, पण आता मी गेले 1.5 वर्षापूर्वी मतदान केलंय बाबासाहेबाला.
मग काय झालं त्या मधात? काय झालं नाही का?
गेलं वाया. काय केलं नाही.
हा,
विकास करणार.
काय विकास काय बघितला नाही कसलाय बाबासाहेब अजून.
1.5 वर्षात काय नाही इकडं, म्हणजे निवडून आल्यापासून नाही इकडं, या गावात आलंच नाही तर.
नाही नाही. हा फिरक गाव आहे का नाही त्याला माहित नाही अजून.
बर, आता जी बापूने जे उमेदवार दिलाय लवटे साहेब, त्याबद्दल काय प्रतिक्रिया लोकांची?
काय वा गोरगरीबातला आहे.
हा,
ही त्याने पंक्चरीच दुकान होते सुरुवातीला ते दादा लवटे.
कोणाचा? बर, हा
ज्यावेळी दादा लवटे 12वीला होते त्यावेळी त्यांचं वडील वारल्या. संघर्षातनं नेतृत्व तयार झालेलं आहे.
हा हा हा.
संघर्षातनं तयार झालेलं, त्यामुळे प्रत्येक गोष्टी जाणीव आहे त्या माणसाला.
आई वडील काय करतात त्याचे?
ऊस तोडी त्या सांगोलच्या कारखान्यावर ऊस तोडलाय त्यांनी स्वतः.
आई वडील. बर, लवटेंच्या आई वडिलांनी. हा, उमेदवारांना पण तोडलाय का?
होय, स्वतः उमेदवारांना तोडलाय. होय, स्वतः उमेदवारांना तोडलाय.
हा, बापून कशी काय उमेदवार दिले आहे?
बापू पहिल्यापासून नेतृत्व आहे. उमेदवार रोजगार हमी कामाला जाणार असू द्या, बापू नवीन नेतृत्व तयार करतेच.
हा हा हा
पूर्ण सांगोल तालुक्यात जेवढे उमेदवार आहेत कोणाही पार्श्वभूमी वडील आजोबा सदस्य असला काही विषय नाही.
हा हा हा
तसं ह्यांनी काय लोकांनी सरपंच की भोगली असेल काय भोगली असेल, तसं बाळासाहेब बंडगर, दादा लवटे असं ह्या व्यक्तीने कुठलं गाव लेवलला काय केलं म्हणजे सदस्यपद हे काय केलं नाही ना.
हा हा
असं बापूचं नेतृत्व आहे म्हणून ही पुढं चालू आहे.
हा हा हा, म्हणजे बापून येतं चांगलं काढू देतं मग इकडं. ती कोणती मेंढरा नाही, महिला पण कोण नगरसेवक केली तिथं?
100%. सांगोलची हा केलती सरगर, सीमा सरगर नाव ही कोणतरी व्यक्ती आहे.
हा, बर,
ते करोडपती 4 करोडचा फ्लॅट आहे त्या माणसा, त्या माणसाची मुलगी उभा होती त्यांना त्यांनी पाडलंय.
पाडलं त्यांना. बर, आता इथं परिस्थिती बघायला गेली तर बापूंचा 5 वर्ष कार्यकाळ होता, काय केलं ते बापून काम या भागामध्ये?
मग आता 40 वर्ष झालं नव्हतं ही पाणी टाकी बापून पाठीमाग केली, ही ब्लॉक आहे तर जेवढं जमतंय तेवढं बापून केलंच की
हा हा, बर, लवटे साहेब पाठीमागं आहे ते गाव आणि सरपंच मागं का बरं आहे ना?
100%. कोण सरपंच कुठला काय माहित नाही कोणाला.
बहुत बघितलं नाही तर ठीक आहे बाबा, पाठीमागं जायचं चर्चा करतो बघायला मिळते.
नाही नाही.
दादा नमस्ते, तुमचं काय नाव?
नमस्ते. दत्ता दुधा.
बरं, तुम्ही काय कुठे आहे काय?
पोडरे आहेच की, बापूच कार्यकर्ता म्हणले पोडरेच आहे.
हा हा, बरं बरं, बापूंचं कार्य करताय.
बापूच कार्यकर्ता पहिल्यापासून बापूच्या पार्टीत.
बर, हा, काय करत तरुण पोरांच्या वाटतंय का आपली सत्ता पाहिजे, आपला आमदार पाहिजे.
बरोबर बरोबर.
बापूचा कार्यकाळ बघायचं तर अनेक वेळा बापू पडले, तर एकदा निवडून आला, आता 24ला पडले, तर कसं बापूकडे थांबून कसं व्हायचं इकडं?
पडलं पडलं बापू पडलं जरी असलं तर लोकांचं पडे का असलं तरी सुद्धा लोकांच्या अडचणी बापू मिटवतात एका फोनवर नसते.
हा,
त्यामुळे सत्य असून बाबासाहेबाला कोणाचीच अडचण मिटवता आली नाही.
हम्म
त्यांच्यात शेकापमध्ये दोन दोन पिढ्या गेलेल्या माणसांनी सुद्धा अडचण मिटवता आली नाही.
हम्म
बापूंना आता जरी फोन केला, बापू अशी अशी अडचण आहे, तरी ती बापू फोनवर विषय मार्गी लावते.
हम्म, बर,
त्यामुळे बापूंचा विषय वेगळा आहे आणि बापूंचं दादा लवटे हे उभा आहेत आता, त्यामुळे बापूंच्या नावाखाली दादा लवटे इथं 4 ते 5 हजार लेडनं निवडून येणार आहे.
हा, हम्म. आता बाबासाहेब देशमुख पाणी आणले इकडं, पाणी फिरवले सगळीकडं.
काहीच केलेलं नाही बाबासाहेब.
हा
फक्त एखादा शेकापचा कटर जरी माणूस गेला आणि आमचं काम आहे म्हणला तरी बाबासाहेबाकडे 5 मिनिटं वेळ सुद्धा नाही, एवढे बिजी आहेत.
हा, एवढं बिजी आहे. हा
त्यामुळे त्यांच्यावर सगळी जनता नाराज आहे.
हा, बापूला आणताय निवडून आमदार केला?
100% बापू निवडून येतात आमदारकीला.
आमदार केला. बर, या जिल्हा परिषद आमदारकी गणित आहे सगळे.
हा, हे आता जे आहे जसा कल झाला जनतेचा तसाच आमदारकीला कल राहणार आहे.
तिकडे महूद चालणार नाही म्हणते ती.
नाही नाही, एक नंबर चालणार, महूदकडे चालणार आहे.
हा,
या गावामध्ये कटफळ शेरेवाडी एक नंबर वार्ड तर लीड आहे, 100% लीड आहे.
100%. ठीक आहे, वार्ड 100% लीड आहे, चर्चा बघायला मिळते.
कुटुंब मोठं आहे, 6 जण भाऊ भाऊ, गोयकर गोयकर वस्ती.
कोण कोण? हा,
पण वस्तीला 35-40 वर्षात नुसतं वाटच आमिष दाखवायचं, वाट देतो नंबराची वाट.
हा, कोण दाखवते आमिष?
जे सत्तेत होते ते पाठीमाग आणि मतदान फक्त घ्यायचं.
हा, सत्तेत कोण दोघं पण होती की बा, शहाजी बापू पण होतं.
हा, बापूंनी प्रयत्न करून वाटची काम मार्गीच लावली, ती फक्त काही गोष्टी थांबल्या त्या.
हम्म.
तर आतापर्यंत प्रत्येक वेळेला नुसतं वाट देतो आणि मतदान घ्यायचं, मतदानापुरतं यायचं, वाटचा प्रश्न मांडायचा, वाट चालू करायची आणि मतदान झालं का पुन्हा बंद केली.
हा. हम्म.
आता चालवलं तुम्ही येऊन बघू शकता, वाट सध्या बंद आहे, त्यांना विचारा.
हा, हा. बरं बरं. हा, मग तुम्ही गेला नाही आमदार साहेबांना असं असं झालं इथं रस्ता चालू करा म्हणून?
आणि हा रस्ता बंद आहे. बऱ्याच वेळेला प्रयत्न केला, पण तात्पुरतं चालू करून देणार आणि पुन्हा अजून शेतकरी बंद करणार, म्हणजे नंबराची वाट व्हायला पाहिजे ना.
बरं बरं, महत्वाची कामं झाली पाहिजे.
हं?
ठीक आहे काका, काय तू नमस्ते,
हा, काम व्हायला पाहिजे.
हा, राम राम.
काय नाव?
कागदराव दुधाळ.
दुधा साहेब.
हां.
बर, काय शेतीच शेतीच करताय काय? पाणी आहे चांगलं?
हा, शेती आहे की पाणी.
कोणी आणलंय?
पाणी पावसानं.
पावसानं आणलंय काय?
हां.
कुठल्या नेत्यानं आणलंय?
कोण कोण नेता आल्याला पाणी बंद करतात, माहीत आहे का?
बर. हा हा, बर. आता काय इकडे शहाजी बापू आहेत, बाबासाहेब देशमुख आहेत, दीपक आबा तिकडून आहेत, कसं होईल इकडे जिल्हा परिषदला?
हं. काय त्यांची फाईट होईल तशी होईल त्यांच्या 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 प्रयत्नानं.
राव लोक लय हुशार आहेत, नाव घेत नाही ते कोणाचं.
हा, काय नाव घ्यायची गरज आहे? भांडणं आमची लावायची कशासाठी?
हा हा हा, बर.
काय नाव घ्यायची गरज आहे?
मग तसं असतंय, कोण चांगलं काम करतंय.
ते त्यांचे ज्या ताकदीनं करतील काय येतील, कोण पळत जास्त पळेल त्याच्या माग कोणाचा त्याच्यात करतील ताकद, जे जी ताकद लावेल तसं होईल.
बर. हा हा, बर बर. हा, आता जिल्हा परिषदला काय होईल इकडे, म्हणजे कोणाला पार्टी परिषद?
का काय बसलं आता आम्हाला तर कोण पळणार आहे त्याची त्याची बसणार.
पण तुमचं काही अनुभव काय इथला राजकारणात सांगतोय?
आमचा सदापासून पहिल्यापासून शेकापचा जरा अनुभव आहे.
हा हा हा
ह्या वाडीला पहिल्यापासून यायला रस्ता नव्हता फॉरेस्टातनं.
हा हा,
ह्या गणपतराव देशमुखनं शिरवडतून चालतून रस्ता बघितला आणि रस्ता काढून दिला.
हम्म हम्म हम्म.
लाईट नव्हती, एका महिन्यात लाईट लावतो, एका महिन्यात लाईट लावली
हा हा हा, कधी लावली लाईट?
ते होते त्या वेळेला.
हा, गणपती बाबाच्या टायमाला.
हा, आणि पुन्हा देऊळ नव्हतं आम्हाला इथं बसायचं, तर आम्हाला देऊळ तो 3 लाख रुपये द्यायला मंजुरी दिली.
हा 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 हा, ठीक आहे, नाव आहे दिसते त्यांचं वर.
हा, मग आता काय करायचं?
बर. हा
मग ह्याच्यावर कोण ज्याचा हिशोब आहे त्याच्या मागे पळतील ते जातील, त्याच्या मागे कुणाला मनाला वाटेल त्याला त्याच्या मागे जातील.
हा
ही जर मागच्या आठवणी नसून ठेवून नवीन त्यांच्या मनात त्याचं त्याच्या मागे जातील.
हा हा, बरोबर, लोकांचा आहे तिथं जे त्याचं मत आहे.
हा, लोकमत आहे.
पण आता इथं बाबासाहेब देशमुखांनी काय कामं केली आमदार झाल्यावर?
काय कोणीतरी काय केले?
बाबासाहेब देशमुखांनी काय काम? हा, बर.
कोणीच काम केले नाही. शहाजी बापून 5 वर्षात काय केलं सांगू द्या? वाडीला काय दिलं? 5 आमदार झाल्यापासून काय दिलंय वाढून शहाजी बापून तरी?
हा हा हा
हे म्हाताऱ्याने एवढं तर केलं आम्हाला, वाट, सडक, लाईट, देवाळ.
हा हा हा, बापून पाच आता शेजारी असते इथं वाटतं कुठं बापू.
कुठं महत्वाच आहे ते, का दिलंच ना वाडीला काय तर.
हा, पण ध्यान नाही त्यांचं इकडं. हा, बर.
काय दिलं वाडीला? का ही देवा दिले म्हाताऱ्याने दिले, रस्ता दिला म्हाताऱ्याने काढले, लाईटीचं सुरुवातीला आणलं म्हाताऱ्याने दिली.
हा हा हा
ह्याच्यापेक्षा बापूंनी काय दिलं सांगा कुणी वाडीतले.
बर, मग आता गणपत आबांची केलंय, आता बाबासाहेब देशमुख करतील का काम पुढं?
काय करू आता बघा, त्यांना निवडून दिले, इथून पुढे त्यांची वाटचाल आहे.
हम्म. हम्म.
त्यांनी इथून पुढे बघायचं, दिलं दिलं ठीक, काय पुढचे पुढे बघायचं.
बर, आता इथे जिल्हा परिषदला लवटे म्हणून तुमच्या उमेदवार आहेत, तिकडे प्रति सरपंच आहेत महूदचं.
हा, आम्हाला लवट्याचा काय अनुभव नाही पहिल्यापासून. आमच्या काय आधी आतापर्यंत आला बी नाही आणि गेला बी नाही, ही पहिलीच बारी आहे त्याची.
हा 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 हा.
आम्ही काय ते सांगावं आता, आमचा संपर्कच नाही, ही पहिलीच बारी.
बरोबर, काय संपर्क नाही. तुमचे ते सरपंच, महूदचे सरपंच उभा राहील ना शेकापकडनं?
कोण सरपंच? हा,
त्याची पहिलीच बारी.
त्याची पहिलीच बारी आहे, आम्हाला त्यांचा बी अनुभव नाही. फक्त शेका पक्षाचा आम्हाला पहिल्यापासून अनुभव एवढं म्हणतोय आम्ही.
बर. हा, लाल बावटा फडकावा इकडे.
हा.
ठीक आहे, लाल बावटाच फडकावायचा चर्चा चालू आहे. तर या एकूण खरं तर प्रतिक्रिया या दुधाळवाडीतली आपल्याला बघायला मिळते. त्या नुकताच झेंडा उंचनचा कार्यक्रम झाला आणि लोक निमित्त या गावामध्ये बसले होते. खरं तर जुन्या माणसांच्या देखील प्रतिक्रिया खरं तर महत्वाच्या आहेत. त्या सुरुवातीपासूनच आपल्याला अनेक लोक लवटे साहेबांच्या कामाविषयी किंवा त्यांच्या शहाजी बापूंच्या कामाविषयी लोक बोलताना बघायला मिळाली. शेतकरी कामगार पक्षाची देखील लोक, म्हणजे खास करून असं बोललं जातं की धनगर समाजाचे लोक बापूच्या पाठीमागं नाही ते, पण हे चित्र वेगळं आहे खरं तर. इथलं अनेक लोक, आता तरुण मित्र आपल्यासोबत बोलून दाखवत होता की आम्ही इथले वर्गण काढून शेतकरी कामगार पक्षाला मदत केली, पण त्यांनी या भागामध्ये कोणती देखील कामं केली नाही, ती आमचा विकास केला नाही, अशी चर्चा ऐकून बघायला मिळत असताना मात्र लवटे साहेबांविषयी, दादासाहेब लवटेंविषयी लोकांची प्रतिक्रिया अतिशय महत्त्वाची आहे. गरीब घरातलं पोरगा आहे, आई वडिलांनी ऊसतोडी केली आहे, त्यांनी पंक्चर काढले, त्यांनी देखील ऊसतोडी केली आणि आता त्यांना शहाजी बापूंनी उमेदवारी दिली, कामाचा माणूस आहे, विकास करतील अशी चर्चा या दुधाळवाडीतून बघायला मिळते. आणि आजोबा त्या ठिकाणी आपल्यासोबत बोलत होते की या भागामध्ये आजपर्यंत शहाजी बापूंनी कोणतं देखील काम केलं नाही. या भागामध्ये जो काय विकास केला असेल, रस्ता असेल, हे मंदिर असेल किंवा बाकीची कामं असेल, हे शेतकरी कामगार पक्षाच्या काळामध्ये म्हणजे आबासाहेबांनी केलेत, अशी खरं तर संमिश्र प्रतिक्रिया खरं तर बघायला मिळत असताना खरं तर या दुधाळवाडीमधून ही प्रतिक्रिया खरं तर सगळ्यांची महत्त्वाची आहे. खरं तर निवडून कोण काय येणार, पण विकास या भागाचा महत्त्वाचा झाला पाहिजे. लोक विकासाच्या मागं जाणार आहे ती लोक खरं तर आजपर्यंत भावनिकवरती मतदान करणार नाही ती, आणि लोक ज्या पाठीमागं केंद्रात सत्ता असेल, राज्यात सत्ता असेल, जो निधी या भागामध्ये आले त्यांच्याच पाठीमागं लोक त्या ठिकाणी सध्याला उभा राहणार, हे चित्र बघायला मिळतंय. कॅमेरा अक्षयसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, दुधाळवाडी.